पुणे शहरातील मुख्य पोस्ट ऑफिस असलेल्या सिटी पोस्टाच्या आवारातील जमीन अचानकपणे खचली आणि त्यामुळे निर्माण झालेल्या खड्ड्यामध्ये महापालिकेचा एक टँकर पडला होता. आता ह्या टँकरला बाहेर काढण्यासाठी आपण पाहतोय क्रेन दाखल झालेले आहेत. अग्निशमन दलाचे या ठिकाणी अधिकारी देखील पोहोचले आहेत आणि या ठिकाणी आता ट्रक बाहेर काढण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी. दरम्यान या खड्ड्यातून आता टँकर बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन विभागाचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि आता शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी आपल्याला होताना दिसतात. हे थेट दृश्य आपण पाहतोय पुण्याच्या समाधान चौकामधील एका खड्ड्यामध्ये हा पाण्याचा टँकर, महापालिकेचा एक टँकर पडला आणि त्यानंतर आता या टँकरला बाहेर काढण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अरुण, आपण पाहतोय आता अग्निशमन दलाचे अधिकारी त्या ठिकाणी कर्मचारी देखील दाखल झालेले आहेत आणि आता क्रेन पोहोचलेले आहेत. काय सध्याचं वातावरण?
एक सगळ्यात आधी म्हणजे इथे समाधान चौकात मध्ये हा खड्डा नाहीये, तर महा इथे सिटी पोस्ट जे आहे, पोस्ट ऑफिस, त्याच्या त्या कार्यालयाच्या आवारामध्ये हा खड्डा पडलेला आहे.
हो
तर रस्त्यावरती किंवा चौकात ही घटना घडलेली नाही हे आपल्याला सांगायला लागेल. आणि दुसरं महत्वाचे आपण आता विचारलंय की एक नव्हे तर दोन क्रेन इथे दाखल झालेले आहेत. म्हणजे एक आतल्या बाजूने आलेली आहे आणि दुसरी जी आहे ती बाहेरच्या बाजूने आलेली आहे, म्हणजे रस्त्याच्या बाजूने. आणि या दोन्ही क्रेन आता इथे लावण्यात आलेल्या आहेत आणि क्रेनचे जे रोप्स आहेत ते या ट्रकला जोडले जातील आणि त्यातून हा त्याच्या माध्यमातून हा ट्रक किंवा टँकर बाहेर काढला जाईल. आणखी एक महत्वाची हे बाब म्हणजे की काही वेळापूर्वी इथे महापालिकेचे अधिकारी आलेले आहेत, महापालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले स्वतः इथे आलेले आहेत आणि त्यांनी देखील माध्यमांना माहिती दिली आहे. आणि जी शक्यता आपण आधी हे व्यक्त केली होती की जुनी विहीर या आवारामध्ये असण्याची शक्यता आहे, ऐतिहासिक वाड्याच्या आवारामध्ये, आणि त्या जुन्या विहिरीमुळे जुन्या विहिरीमध्ये विहिरीवरती पेव्हर ब्लॉक टाकले गेले आणि ते पेव्हर ब्लॉक खचले आणि त्यामुळे हा घटना किंवा ही दुर्घटना घडली असण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे.
हो अरुण, आणखी एक आपण पाहतो एकीकडे आता या टँकरला बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत, दुसरीकडे इतिहास संशोधक मंदार लवाटे देखील यांनी एक शक्यता वर्तवलेली होती, तुम्ही त्यांच्याशी बातचीत देखील केली होती, काय नेमकं त्यांचं म्हणणं होतं?
त्यांनी तेच सांगितलंय की हा सगळा मध्यवस्तीचा भाग आहे, जुन्या पुण्याचा भाग आहे आणि हा सिटी पोस्टाचं कार्यालय शंभर वर्ष जुनं आहे. सिटी पोस्ट ऑफिस बांधण्यापूर्वी देखील त्या ठिकाणी कदाचित एखादा वाडा असावा आणि पूर्वीच्या काही वाड्याच्या आवारातच विहिरी असायच्या, त्यामुळे तशीच एक विहीर इथे असण्याची शक्यता आहे. आणि ती विहीर बांधकामाच्या वेळी बुजवली गेली. बुजवली जात असताना विहिरीवरती त्याच्यानंतर त्याच्यावरती कॉन्क्रिटीकरण किंवा पेव्हर ब्लॉक टाकले गेले. मात्र या सगळ्या दरम्यानच्या कालावधीमध्ये किंवा मधल्या काही काळामध्ये विहिरीमध्ये जो मलबा टाकला गेला.
हो अरुण, तुम्हाला थोडंसं थांबवतोय आपण, ही थेट दृश्य सध्या प्रेक्षकांना दाखवूयात. आपण पाहतोय की अशा पद्धतीनं आता क्रेनच्या सहाय्यानं हा खड्ड्यात पडलेला ट्रक आहे तो बाहेर काढण्याचे प्रयत्न या ठिकाणी होत आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय झी चोवीस तासच्या माध्यमातून.
क्रेनद्वारे आता हा टँकर बाहेर काढण्याचे प्रयत्न या ठिकाणी होत असतानाची ही दोन दृश्य आपण पाहतोय. खरं तर दोन क्रेन या ठिकाणी मागवण्यात आलेले आहेत. अग्निशमन दलाचे कर्मचारी खरं तर सर्वतोपरी प्रयत्न करून हा टँकर बाहेर काढण्यासाठी प्रयत्न प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत. महानगरपालिकेचे देखील अधिकारी या संपूर्ण परिसरामध्ये दाखल झालेले आहेत आणि संपूर्ण अचानक घडलेल्या या घटनेमुळे खरं तर खळबळ काहीशी माजलेली होती. नागरिकांमध्ये देखील अचानक या हा संपूर्ण टँकरच खड्ड्यात पडल्यामुळे भीतीचं काहीसं वातावरण निर्माण झालेलं होतं. पुणे शहरातल्या मुख्य पोस्ट ऑफिस असलेल्या सिटी पोस्टाच्या आवारामधली ही जमीन अचानकपणे खचली आणि त्यानंतर हा सगळा प्रकार घडलेला आहे. या खड्ड्यामध्येच खरं तर हा संपूर्ण टँकर पडला आहे आणि त्यानंतर आता दोन क्रेनच्या सहाय्यानं, दोन क्रेनच्या माध्यमातून आपण पाहतोय की अशा पद्धतीनं ट्रकला बाहेर काढलं जात आहे. महापालिकेचे देखील अधिकारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि आता अशा पद्धतीनं आपण पाहतोय की आता टँकर बाहेर काढण्याचे प्रयत्न आपल्याला होताना दिसत आहेत. थेट दृश्य आपण पाहतोय, खड्ड्यात पडलेला हा टँकर आता बाहेर काढला जातोय. दोन क्रेनच्या सहाय्यानं, दोन क्रेनच्या माध्यमातून टँकर बाहेर काढण्याचे हे प्रयत्न आपल्याला होताना दिसतात. अग्निशमन दलाचे कर्मचारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तर महानगरपालिकेचे अधिकारी देखील आपण पाहतो की या संपूर्ण परिसरामध्ये सध्या उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा जाऊयात, अरुण आपल्या सोबत आहेत. अरुण, आपण पाहतोय की या दृश्यांच्या माध्यमातून दिसतंय आता टँकर बाहेर काढला जातोय.
हा पुणे महापालिकेच्या कदाचित स्वच्छता किंवा त्याला आपण मलनिस्सारण विभागाचा टँकर आहे, ज्याच्यावरती म्हणजे एक मोठा पाण्याचा टँकर असतो, त्यात पाणी भरलेलं असतं आणि जिथे जिथे म्हणून चोकअप होतं किंवा स्वच्छता करण्याचे किंवा मलनिसारणाच्या नाल्या असतात, चेंबर असतात, ते साफ करण्यासाठी म्हणून हा टँकर त्या ठिकाणी येत असतो. या सिटी पोस्टाच्या आवारात देखील मागच्या बाजूचा चेंबर ब्लॉक झाल्याची माहिती सूचना महापालिकेला दिली गेली होती आणि त्यानुसार महापालिका प्रशासनाने या ठिकाणी हा टँकर पाठवला होता. दुपारी चेंबर साफ करण्याचं किंवा ते ब्लॉकेज काढण्याचं काम पूर्ण झालं आणि ते पूर्ण झाल्यानंतर तो पाईप पूर्ण गुंडाळला ड्रायव्हरने आणि त्यानंतर तो ड्रायव्हर सीटवरती जाऊन बसला. तो टँकर बाहेर काढणार होता, बाहेर काढत असताना थोडासा त्यांनी टँकर मागे घेतला आणि मागे येत असतानाच अचानकपणे केवळ सरळ सपाट पृष्ठभागावरती जसं वाहन जातं तसं न जाता ते खाली खाली जात असल्याचं त्याला जाणवलं आणि त्या क्षणी त्यांनी केबिनमधनं, ड्रायव्हर केबिनमधनं बाहेर उडी उडी घेतली आणि स्वतःचा जीव वाचवला. मात्र या टँकर सोबतच मागे आणखी एक टू व्हीलर उभी होती, तर ती टू व्हीलर म्हणजे दुचाकी आणि टँकर सरळ खाली थेट उलटा हा त्या खड्ड्यामध्ये पडला. आणि जसं आता आपण म्हटलं की हा खड्डा म्हणजे कदाचित जुन्या काळची विहीर असण्याची शक्यता आहे.
हो
पुण्यामध्ये अशा अनेक ठिकाणी विहिरी आहेत, तर ती विहीर त्यावेळी बुजवली गेली. मात्र बुजवली जात असताना त्यातला जो मळबा किंवा जो काही मुरुम किंवा जो काही भराव त्याच्यामध्ये टाकला गेला होता तो कालांतराने दाबला गेला आणि एक पोकळी निर्माण झाली आणि त्या पोकळीच्या वरती पेवर ब्लॉक किंवा कॉन्क्रीट होतं, त्या कॉन्क्रीटवरती भार पडत होता. अतिभार सहन झाला नाही. म्हणजे या टँकरचा मागे जो आहे, इथे रोज जी वाहनं येतात ती साधारणपणे दुचाकी किंवा या पोस्ट ऑफिसची ज्या गाड्या असतात म्हणजे मेल किंवा त्यांच्या ते टपाल नेण्यासाठी छोट्या छोट्या पिशव्या अशा स्वरूपाची वाहनं इथे येत असतात. मात्र एवढा अवजड वाहन ज्याला म्हणता येईल ते कदाचित पहिल्यांदा तिथं आलं असावं. जे टँक भरलेला टँकर होता, त्याची टाकी भरलेली होती आणि त्यामुळे मागचा भाग जो आहे तो त्याच्यामुळे तो त्या पृष्ठभागावरती भार पडला आणि पेवर ब्लॉक सहित ते कॉन्क्रीट खाली गेलं, मधल्या पोकळीमध्ये ते खचलं गेलं आणि त्याच्या पाठोपाठ हा संपूर्ण टँकर आत गेला. सुदैवाची गोष्ट एवढीच आहे की ही घटना कुठे रस्त्यावरती किंवा चौकामध्ये घडली नाही, कारण इथून अगदी म्हणजे या कंपाऊंडच्या बाहेर, आवाराच्या बाहेर मोठा लक्ष्मी रस्ता आहे, अगदी चौक ज्याला आपण आता समाधान चौक किंवा बेलबाग चौक म्हणतो, ज्या चौकामध्ये या मिरवणुका सुरू होतात, दगडूशेठ हलवाई गणपती असो किंवा सगळ्या मानाच्या गणपतीच्या मिरवणुका इथून सुरू होतात. तर हा तो वर्दळीचा चौक आहे. तर अशा कुठल्याच ठिकाणी ही घटना घडली नाही, ही त्यातल्या त्यात समाधानाची बाब म्हणावी लागेल. आणि कुठल्याच प्रकारची जीवितहानी झाली नाही, वाहनाचं तेवढं नुकसान झालेलं आहे, हा या ठिकाणी एक महत्वाचा मुद्दा आहे. पण जी काही घटना घडली ती निश्चितपणे आश्चर्य वाटावी किंवा धक्कादायक अशीच आहे, कारण एका आवारामध्ये एका सपाट पृष्ठभाग ज्यावेळेस अचानकपणे खचतो, ते आपण बऱ्याचदा बघतो की अपघात घडत असतात किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये जमीन खचते, लँडस्लाईड होतात, ह्या सगळ्या घटना दुर्घटना घडत असतात. मात्र इथे सपाट पृष्ठभाग अचानकपणे ज्याच्यावरती कायम लोकांची ये जा सुरू असते, वर्दळ सुरू असते, वाहनं लावली जातात, तिथे जर घटना घडली तर निश्चितपणे ही आश्चर्याची किंवा धक्कादायक बाब म्हणावी लागेल आणि म्हणून त्याकडे गांभीर्याने बघावं लागतं. आणि त्यासाठीच येथे सगळे वरिष्ठ अधिकारी म्हणजे अगदी काही वेळापूर्वी मेट्रोचे अधिकारी देखील येऊन गेले. आता मेट्रोचा प्रकल्पाचा इथे काही संबंध नाही, जवळजवळ साठ सत्तर फूट खालनं म्हणजे पुण्यातली जी भुयारी मेट्रो मार्ग आहे शिवाजीनगर ते स्वारगेट हा याच सिटी पोस्टाच्या खालनं गेलेला आहे. त्यामुळे सुरुवातीला तशी काही शक्यता, तशी काही त्याचा काही संबंध आहे का हे देखील शक्यता वर्तवली गेली, पण तसा काही संबंध इथे प्रथमदर्शनी तर दिसत नाहीये. आता दुसऱ्या शक्यता हा इथे पडताळून पाहिल्या जात होत्या, त्याची त्या संदर्भात माहिती घेतली जात होती. जमीन नेमकी का खचली, ती भुसभुशीत झाली होती का? बऱ्याचदा असं घडतं की मागे म्हणजे जमिनीखाली घुशी किंवा काही जीव असतात की जे जमीन पोखरतात आणि त्यामुळे देखील असे अपघात घडू शकतात.
हो,
मात्र एवढा मोठा खड्डा त्यामुळे पडू शकेल अशी देखील शक्यता वाटत नव्हती. आणि या सगळ्याचा विचार करता अखेर जुनी विहीर इथे असावी असं साधारणपणे बोललं जातं. अगदी गोल आकाराचा खड्डा इथे पडलाय आणि त्यामुळे इथे विहीरच असावी. म्हणजे आता राजेंद्र भोसले जे महापालिकेचे आयुक्त आहेत त्यांनी देखील या माहितीला दुजोरा दिलाय आणि त्यांनी या बाबत म्हणजे महापालिकेला काय सूचना आली होती, त्यानंतर हा सगळा कसा अपघात घडला त्याचा घटनाक्रम देखील सांगितला आणि त्याची शक्यता देखील त्यांनी आता त्यामागची सांगितलेली आहे.
हो, निश्चितच. तर आपण पाहतोय अरुण, अशा पद्धतीनं खरं तर जसा तुम्ही उल्लेख केला अवजड वाहन आहे, टँकर भलं मोठं टँकर आहे, त्यामुळे काही अडचणी येत आहेत कारण दोन क्रेन या ठिकाणी मागवावे लागलेले आहेत.
मोठा अवजड आहे आणि निमुळत्या भागात म्हणजे अगदी गोलाकार त्या खड्ड्यामध्ये तो पडलेला आहे. त्यामुळे क्रेन म्हणजे चांगल्या उच्च क्षमतेच्या दोन क्रेन इथे मागवलेल्या आहेत, कारण एका क्रेननी तो भार असा उचलला जाईल का हा एक भाग आहे आणि दुसरं म्हणजे की वरचा भाग त्याची त्याचं सुद्धा एक तंत्र असतं, म्हणजे ते अर्थात अग्निशामक दलाचे कर्मचारी आणि संबंधित तंत्रज्ञ जे आहेत त्यांना ते अवगत असतं, ते ड्रायव्हर जे आहेत क्रेनचे त्यांना ते अवगत असतं, त्यामुळे ते सुरुवात.
हो निश्चितच. त्यामुळे आता आपण पाहतोय की सर्व कर्मचारी आपल्याला शर्थीचे प्रयत्न करताना दिसत आहेत. हे सगळे अपडेट्स तुमच्याकडनं घेणारच आहोत. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.